नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. युरोपसारख्या देशांमध्ये सायकल हे महत्त्वाचं दळणवळणाचं साधन आहे. आपल्या देशामध्ये देखील सायकलला आता चांगलं महत्त्व प्राप्त होऊ लागलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून लॅब इंडियाने नव्याने लॉन्च केलेली ई बायसिकल हे दळणवळणाचं महत्त्वाचं साधन ठरेल, असे उद्गार भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज ठाण्यात बोलताना काढले. लॅब इंडिया या कंपनीने त्यांची विदू ही ई बायसिकल आज ठाणे शहरातील टी एम ए हॉल येथे भूपृष्ठ वाहतूक मंत्री श्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत लॉन्च केली. यावेळेस गडकरी बोलत होते. दरवर्षी आपल्या देशामध्ये बावीस लाख कोटी रुपयांचं पेट्रोल आयात होतं. त्यामुळे electric car, electric bike, electric buses आणि इलेक्ट्रिक ट्रकना देखील भविष्यामध्ये अत्यंत चांगली मागणी येऊ शकेल, असा विश्वास त्यांनी यावेळेस व्यक्त केला. दोन हजार तीसमध्ये भारत इलेक्ट्रिक व्हेकल क्षेत्रातला सगळ्यात मोठा देश असणार आहे, असं देखील त्यांनी यावेळेस बोलताना सांगितलं. इनोव्हेशन हा कुठल्याही देशाच्या आर्थिक विकासाचा आणि हिताचा भक्कम पाया असतो आणि त्यामुळेच विदू बाईक त्या दृष्टिकोनातून टाकलेलं एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे, असं मत श्री नितीन गडकरी यांनी यावेळेस व्यक्त केलं. विदू इलेक्ट्रिक बायसिकल ही शाळा कॉलेजमध्ये जाणारे विद्यार्थी, डिलिव्हरी क्षेत्रातील व्यावसायिक, वयस्कर व्यक्ती, व्यायाम म्हणून सायकलिंग करणारे फिटनेस फ्रीक अशा सगळ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. विविध प्रकारच्या रिसॉर्ट्समध्ये देखील त्याचा चांगला वापर केला जाईल, असं यावेळेस श्री श्रीकांत बापट यांनी सांगितलं. Dual disc brake with motor cut off, double wall rims, wide tyres, उच्च क्षमतेची battery, sporty look, L E D light with in built horn ही आज लॉन्च करण्यात आलेल्या ई बायसिकलची काही वै ठळक वैशिष्ट्य आहेत, असं यावेळेस ॲपलॉगचे श्रीकांत बापट यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला पद्मविभूषण एम एम शर्मा हे देखील उपस्थित होते.
येणाऱ्या काळामध्ये इलेक्ट्रिक व्हेकलला खूप किंमत आहे आणि यामध्ये आपल्या ज्या टू व्हीलरच्या कंपन्या आहेत, बजाज, टी व्ही एस, हिरो होंडा, यांचं पन्नास टक्के प्रोडक्शन हे एक्सपोर्ट होत आहे. आणि म्हणून बापट साहेब, आपल्या देशात डोमेस्टिक मार्केटमध्ये याला जेवढी किंमत आहे, यापेक्षा जास्त किंमत आपल्याला बाहेर मिळणार आहे. हे जास्त नुकत्याच हिरो या कंपनीचे मालक मला भेटले, त्यांचा लुधियानाला हिरो सायकलच्या प्लॅन्टचं मी उद्घाटन केलं आणि त्यामध्ये त्यांनी आता पुष्कळ चांगले सायकल डेव्हलप केल्या आणि चायनामध्ये पहिल्या क्रमांकावर चायना जगात ही सायकल आपल्या देशातून चायनामध्ये एक्सपोर्ट करण्याच्या इंडस्ट्रीचा साईज साडेचार लाख करोड आहे आणि आपला पस्तीस हजार करोड. पण ज्या प्रकारच्या या ई सायकल तयार होऊन राहिल्या, येणाऱ्या काळात याचा मोठा एक्सपोर्ट वाढणार आहे आणि म्हणून निश्चितपणे याला पोटेन्शियल आहे. कोकणातच नाही, देशातही आहे आणि जगात. कारण आता लोकांनाही पण जे काही म्हणजे आपल्या इथे इकॉनॉमी, इथिक्स आणि इकॉलॉजी आणि एन्व्हायरमेंट, इकॉलॉजी आणि एन्व्हायरमेंटबद्दल लोकांमध्ये अवेअरनेस तयार झालेला आहे आणि हे कॉस्ट इफेक्टिव्ह आहे, त्यामुळे नक्की ही लोकप्रिय होणार आहे.
एक तर पहिलं म्हणजे पर्यावरण स्नेही असल्यामुळे त्या सगळ्यांनाच त्याचा फायदा आहे. तुम्ही रोडवर गेल्यानंतर पोल्युशन तर होणार नाही आहे. दुसरा ॲडव्हान्टेज असा आहे की तुम्ही एकदा चार्ज केलीत, मराठीतच बोलू ना, तुम्ही एकदा चार्ज केली ती तीस किलोमीटर जाते आणि तुम्ही ज्या वेळेला पेडलिंग कराल त्यावेळेला जर हे ऑन नसेल, तुमची मोटर ऑन नसेल तर ती चार्ज करते, बॅटरी चार्ज करते. त्याशिवाय आमच्या ह्या सायकलमध्ये दोन तीन बॅटरीसुद्धा ॲडिशनल लावता येतात. म्हणजे आहे ती एक बॅटरी प्लस दोन we can add so that your travelling could be extended to आप तुमचं ट्रॅव्हलिंग जे आहे ते नव्वद किलोमीटर होऊ शकतं, समजलं ना? आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या ह्याच्यामध्ये जी आत्ता बॅटरी आहे ती बॅटरी काढून देऊन घरी पण चार्ज करता येते. आज कुठलीही सायकल अशी नाही की ज्याच्यामध्ये बॅटरी काढून तुम्ही घरी जाऊन चार्ज करू शकता.
शिवसेना उपविभाग प्रमुख श्री हेमंत जाधव यांच्या वतीने ठाणे वर्तमान वृत्तवाहिनीला हार्दिक शुभेच्छा. तेवीसव्या वर्धापन दिनानिमित्त ठाणेकरांचे प्रश्न प्रभावीपणे मांडणाऱ्या ठाणे वर्तमान वृत्तवाहिनीला पुनश्च एकदा श्री हेमंत जाधव यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
ओर पुढा तू सोड निराश, तुझा तुला तू दे र दिलासा, तुफान पेटू देऊरी.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane शहरातील उद्योजक श्री गणेश टाक यांच्या वतीने ठाणे वर्तमान वृत्तवाहिनीच्या तेवीसव्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ठाणेकरांचे प्रश्न प्रभावीपणे मांडणाऱ्या ठाणे वर्तमान वृत्तवाहिनीला हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री गणेश टाक.
नव्या पर्वाची वाट, संकटांना देऊ मात, भिडवूया झेंडा गगनाशी.
ठाणे वर्तमान वृत्तवाहिनीच्या तेवीसव्या वर्धापन दिनानिमित्त श्री हरीश वैती यांच्या वतीने ठाणे वर्तमान वृत्तवाहिनीला हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा ठाण्याचं राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानला श्री हरीश वैती यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. आमदार श्री जितेंद्र आव्हाड यांच्या वतीने ठाणे वर्तमान वृत्तवाहिनीला तेवीसव्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ठाणे शहरातील दैनंदिन घडामोडींचं प्रभावी वार्तांकन करणाऱ्या ठाणे वर्तमान वृत्तवाहिनीला आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. ठाणे महानगरपालिकेच्या स्थायी समितीच्या माजी सभापती वीना भाटिया यांच्या वतीने ठाणे वर्तमान वृत्तवाहिनीला तेवीसव्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. ठाणेकरांचे जिव्हाळ्याचे प्रश्न प्रभावीपणे मांडणाऱ्या ठाणे वर्तमान वृत्तवाहिनीला तेवीसव्या वर्धापन दिनानिमित्त वीना भाटिया यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
Thane Vartaman वृत्तवाहिनीच्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे साहेबांकडनं ठाणे वर्तमानला वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. ठाणे शहराच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानला पुनश्च एकदा राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. आमदार श्री संजय केळकर यांच्या वतीने ठाणे वर्तमान वृत्तवाहिनीच्या तेवीसव्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ठाणे शहराच्या दैनंदिन घडामोडींचं वार्तांकन करून ठाणेकरांचे प्रश्न सोडवण्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या ठाणे वर्तमान वृत्तवाहिनीला आमदार श्री संजय केळकर यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. माजी नगरसेवक लॉरेन्स डिसोजा यांच्या पुढाकाराने गुढीपाडव्याचं औचित्य साधून भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या या शोभायात्रेमध्ये पारंपरिक वेशभूषेमध्ये स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी प्रचंड उत्साह नागरिकांमध्ये दिसून येत असल्याचं चित्र बघायला मिळत होतं. ढोल ताशांच्या गजरामध्ये यावेळेस नागरिकांनी नवीन वर्षाचं स्वागत केलं. फटाक्यांची आतषबाजी, ढोल ताशे, लेझिम पथक, भजनी मंडळ यांच्या उपस्थितीमध्ये या परिसरामध्ये नवीन वर्षाच्या स्वागताचं जल्लोष दिसून आला. महिलांनी फेटे घालून, पुरुषांनी पांढरी टोपी घालून या संपूर्ण उपक्रमामध्ये सहभाग घेतला आणि नवीन वर्षाचं स्वागत केलं. नागरिकांच्या सहभागामुळेच हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी ठरल्याचं यावेळेस माजी नगरसेवक लॉरेन्स डिसोजा यांनी सांगितलं.
तीस मार्च हा राजस्थान दिवस. या दिवसाचं औचित्य साधून राजस्थान विकास मंच महाराष्ट्र या संस्थेच्या वतीने रेमंड ग्राउंड येथे राजस्थान महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. अत्यंत उत्साहात हा दिवस संपन्न झाला. ठाणे, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, भाईंदर, मुंबई या परिसरातील राजस्थानी नागरिक यावेळेस पारंपरिक वेशभूषा परिधान करून या राजस्थान दिवसच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. रामानुज भट्टर यांच्या टीमने यावेळेस एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाद्वारे राजस्थानचे लोकनृत्य, त्याचप्रमाणे राजस्थानची लोकधारा ही महाराष्ट्रातील नागरिकांसमोर मांडण्यात आली. कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे नेते आणि राजस्थानचे नगरविकास मंत्री श्री जाबर सिंग, त्याचप्रमाणे खासदार श्री नरेश म्हस्के, आमदार श्री संजय केळकर, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, रवींद्र फाटक, भाजपचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजस्थान विकास मंचचे महाराष्ट्राचे प्रमुख मार्गदर्शक श्री राकेश मोदी, ओमप्रकाशजी जाचुका, विजयकुमारजी बसावतिया, महेशजी जोशी, उदयजी परमार, महावीरजी शर्मा, प्रदीपजी गोयंका, चंद्रकुमारजी जाजोदिया, सुरेंद्रजी शर्मा, भूपेंद्रजी भट्ट, श्री संदीप शर्मा, बाबूसिंह राजगुरू, लक्ष्मीकांतजी मुंदडा आणि राजस्थान विकास मंच महाराष्ट्राचे अध्यक्ष कपूर रामावत यांच्यासह अनेक मान्यवरांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम यशस्वी केला.
राजस्थान विकास मंच द्वारा नववर्ष, नवरात्री व राजस्थान दिवसची स्थापना होऊन शहात्तर वर्ष झाले.
चलिए, हाँ, आइए, हमारे बीच में ये हमारे छोटी छोटी बेटियां हैं और इन्हीं बेटियों के माध्यम से तालियां बजाने के आवाज की वंदना से कार्यक्रम का दीप प्रज्वलन से कार्यक्रम का आगाज किया है.
त्या निमित्ताने राजस्थान विकास मंच द्वारा राजस्थान महत्व महोत्सव आज इथे आयोजित करण्यात येत आहे. हा आपल्यात एक अभूतपूर्व कार्यक्रम आहे आणि आज समाजाचे महिला, पुरुष असे करून सरासरी पाच हजार लोक आज या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहे.
वैसे ही नवकार मंत्र के साथ में इस कार्यक्रम को आगे बढ़ाया जा रहा है और ये हमारे जैन समाज की तमाम बेटियां यहाँ पर आ रही है. तो मैं निवेदन करता हूँ कि सभी मंच पर पधारें और नवकार महामंत्र के साथ में आज के इस कार्यक्रम को आगे बढ़ाएं.
कार्यक्रमामध्ये राजस्थानची संस्कृती, राजस्थानची कला, राजस्थानचे पारंपरिक डान्स, घुमर डान्स.
और
राजस्थान दिवस
आदरणीय श्रीमान विजय जी प्रतापतिया साहब, आदरणीय मोहित जी जोशी, आदरणीय राकेश जी मोदी, आदरणीय भाविक जी शर्मा, आदरणीय ओम प्रकाश जी जाजूका
उन्नीस सौ उनचास में राजस्थान की स्वायत्त स्वायत्त राजस्थान बना था, तभी से हम लोग राजस्थान दिवस मनाते आ रहे हैं। राजस्थान की परंपरा और राजस्थान की विरासत को थाने हमारी कर्म भूमि में हम लोग पिछले दो हज़ार बारह से मनाते आ रहे हैं और पिछले दो वर्षों से, गए वर्ष भी हम लोग बड़ी धूम राजस्थान।
गुढीपाडव्यानिमित्त ठाणे शहरामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही उत्साह बघायला मिळाला. कौपनेश्वर सांस्कृतिक न्यास या संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचा रौप्य महोत्सवी वर्ष होतं. दरवर्षीप्रमाणे यंदाही या यात्रेत शहरातील विविध सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर सहभागी झाले होते. या स्वागत यात्रेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक, माजी आमदार श्री रवींद्र फाटक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. स्वागत स्वागताध्यक्ष म्हणून श्री शरद गांगल यांची यावेळेस नियुक्ती करण्यात आली होती. यावेळेस आमदार श्री संजय केळकर, कौपनेश्वर सांस्कृतिक न्यासचे अध्यक्ष उत्तम जोशी, कार्याध्यक्ष संजीव ब्राह्मे, कार्यवाह डॉक्टर अश्विनी बापट आदी मान्यवर उपस्थित होते. ठाणे शहरातील साठहून अधिक संस्था या यात्रेत सहभागी झाल्या. यामध्ये समर्थ भारत व्यासपीठच्या वतीने गुड अँड बॅड टचचं महत्त्व मुलांना पटवून देणारा चित्ररथ साकारण्यात आला होता. तर मनशक्ती केंद्राच्या वतीने मुलांना परीक्षेची भीती का वाटते अशा प्रश्नांना हात घालणारा रथ साकारण्यात आला होता. राजस्थानी, कर्नाटकी, शीख, पारसी, जैन अशा विविध प्रांतातील ठाणेकर नागरिकांनी यावेळेस चित्ररथ आपले देऊन या यात्रेमध्ये सहभाग घेतला. पारंपरिक वेशभूषा परिधान करून महिला यावेळेस बाईक रॅलीमध्ये देखील सहभागी झाल्या होत्या. आम्ही सायकल प्रेमी या संस्थेच्या कार्यकर्त्यांनी सायकलिंगचं महत्त्व पटवण्यासाठी यंदा या कार्यक्रमात सहभाग घेतल्याचं चित्र बघायला मिळालं. राबोडी कोळीवाडा नागरिक संघटनेच्या माध्यमातून वृंदावन सोसायटी परिसरामध्ये दीपोत्सवाचं आयोजन गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला करण्यात येतं. यंदा देखील हा उत्सव अतिशय उत्साहाने साजरा करण्यात आला. स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. शिवसेना ठाणे शहर समन्वयक श्री संजय तरे, महिला उपजिल्हा संघटिका महेश्वरी तरे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते. यावेळेस नागरिक स्वयंप्रेरणेने या कार्यक्रमाला उपस्थित होते. रांगोळ्या त्यांनी साकारल्या, दीपप्रज्वलन केलं आणि नवीन वर्षाचं उत्साहामध्ये स्वागत केलं. स्वर्गीय अनंत तरे यांनी या सगळ्या उपक्रमाची सुरुवात केली. त्यांच्या या परंपरेला पुढे नेण्याचं काम आम्ही करत असल्याचं यावेळेस श्री संजय तरे आणि महेश्वरी तरे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
आम्ही हा एक गुढीपाडवा पूर्वसंध्या कार्यक्रम चालू केला की उद्यापासून आपलं हिंदू नववर्ष चालू होतं हे सगळ्यांना माहीत पडावं ही एक संकल्पना होती. आणि त्याचबरोबर आम्ही एक तुळशीचं रोपटं देतो त्यांना की नवीन वर्षाचं प्रत्येकाने एक झाड लावा, पर्यावरण वाचवा, ही एक त्याच्यापाठची संकल्पना आहे. म्हणून तुळशीचं रोपटं जे आपल्याला जास्तीत जास्त ऑक्सिजन देतं आणि आपल्याला एक तुळस ही पवित्र मानली जाते हिंदू धर्मात, म्हणून आम्ही ते तुळशीचं रोपटं वाटलं जातं. आणि आपण बघितलं असेल की या पूर्वसंध्येला खूप महिलांचा प्रतिसाद चांगला मिळतो आणि ह्याच्याबरोबर जी लहान मुलं असतील, कदाचित दीप प्रज्वलन करत असताना ते विचारत असतील की काय आहे इकडे, तेव्हा आपली हिंदू वर्षाची संकल्पना त्या नवीन पिढीपर्यंत पोचवावी हा आमचा एक संदेश आहे आणि तो आम्ही पोचवण्यात यशस्वी झालेलो.
मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता ठाणे वर्तमान, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.